आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंगळवाडे. एरवी समाज माध्यमातून सर्वसामान्यांना नको असलेली प्रथा कायमच प्रचलित होत असते. त्यात मुलगा देखणा, उच्चशिक्षित व चांगला पगार घेणारा असावा अशा अपेक्षा उपस्थित होत असतात. याच अपेक्षा मुलीकडून सुद्धा उपस्थित होत असतात. मग त्यात एक प्रश्न निर्माण होतो, ज्या व्यक्ती शारीरिक दिव्यांग आहेत त्यांचं काय? ते चांगले वेतन कमावणार असतील किंवा नसतील, चांगले व्यावसायिक असतील किंवा नसतील, यांचे लग्न होण्यास मग खूपच अडथळे निर्माण होतात. या सर्व गोष्टींना फाटा देत प्रहार संघटनेचे प्रणेते तसेच शेतकऱ्यांचे कैवारी, दिव्यांगांचे कैवारी म्हणून ओळख असलेले बच्चू कडू हे महाराष्ट्रभर नवनवीन उपक्रम जनमानसात आणून जनमानसांचे स्थान उंचावण्याचा प्रयत्न करत असतात. याचीच काही प्रचिती बागलाण तालुक्यातील प्रहार दिव्यांग संघटना बागलाण तालुका यांच्या पुढाकाराने जायखेडा येथे दिनांक तेवीस मे रोजी सिद्धेश्वर महादेव मंदिर प्रांगणात एक अनोखा विवाह सोहळा पार पडला. या विवाहाचे कौतुक करावे तितके कमीच आहे, कारण हा विवाह ज्यांचा झाला ते वधूवर दोघेही दिव्यांग आहेत. स्वतः उच्च पदवीधर आहेत. यात वर नितीन नहिरे राहणार जायखेडा एक चांगले व्यावसायिक आहेत. तसेच त्यांची वधू संगीता सूर्यवंशी राहणार सुकापूर, तालुका साक्री हे सुद्धा उच्च शिक्षित आहे. दोघेही आंतरजातीय हे विशेष. दोघांनीही पुढील सहजीवन पती पत्नी म्हणून आपला स्वीकार केला आहे. या अनुषंगाने त्यांचा विवाह पार पडला. या विवाहासाठी मोलाचे सहकार्य प्रहार दिव्यांग संघटना बागलाण तालुका अध्यक्ष हिम्मत माळी, उपाध्यक्ष किरण गांगुडे, संदीप अहिरे, रमेश पगारे, नाना कुमावत, जीभाऊ देवरे, हिरामण पवार, गणेश काकुळते, प्रितीश बागुल, राजेंद्र अहिरे, उत्तम सूर्यवंशी, विश्वास सूर्यवंशी, कृष्णा माळी, गणेश नंदन आदींनी मोलाचे सहकार्य केले. प्रहार संघटनेने केलेल्या कार्याचे बागलाण तालुक्यातील सर्व स्तरातून मोठ्या प्रमाणात कौतुकाचा वर्षाव होत आहे. जेणेकरून आगामी काळात जे दिव्यांग बंधू आणि भगिनी असतील त्यांना सुद्धा सहजीवन एकत्र येता यावं यासाठी प्रहार दिव्यांग संघटना प्रयत्नशील राहणार असल्याची माहिती किरण गांगुडे यांनी बागलाण वृत्तांतला दिली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुडे.